दिवाळी म्हटलं की पुणेकरांना सगळ्यात जास्त उत्सुकता असते ती सारसबागेमध्ये होणाऱ्या दिवाळी पहाट या कार्यक्रमाची. मात्र याच कार्यक्रमावर यंदाच्या वर्षी ग्रहण लागलं की काय अशी सगळी शंका वाटत होती. कारण होतं ते म्हणजे हा कार्यक्रम रद्द होणार आहे अशा पद्धतीच्या बातम्या सगळीकडेच व्हायरल झालेल्या पाहायला मिळालेल्या होत्या आणि त्यानंतर खरं तर कार्यक्रमाच्या आयोजकांनी स्वतः सुद्धा पत्रकाद्वारे हा कार्यक्रम रद्द करणार असल्याचं सांगितलं होतं. मात्र अखेर पुणेकरांसाठी खुशखबर आहे की हा कार्यक्रम मोठ्या विरोधानंतर सुद्धा आता होणार आहे. हा कार्यक्रम रद्द करण्याचा जो काही निर्णय घेण्यात आला होता हा निर्णय आता मागे घेण्यात आला आणि कार्यक्रम जसा गेले 28-30 वर्ष होतोय तशाच पद्धतीने हा कार्यक्रम यंदाच्या वर्षी सुद्धा पार पडणार आहे. आता मी सारसबागेमध्येच उभी आहे. तुम्ही आता जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तयारी सुरू झालेली आहे. दिवाळी पहाटचा हा जो काही कार्यक्रम असतो, गोवर्धन दिवाळी पहाट असं या कार्यक्रमाचं नाव आहे आणि हा संपूर्ण कार्यक्रम सारसबागेच्या मुख्य दरवाजातून आपण जेव्हा आत येतो त्यानंतर आपल्याला तळ्यातल्या गणपतीचं मंदिर लागतं. तळ्यातल्या गणपतीच्या बाजूलाच असलेला जो एरिया आहे त्या परिसरामध्ये हा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. गेले जवळपास 2 दशकांपासून 3 दशकांपासून हा कार्यक्रम या ठिकाणी होतो. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. मात्र या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने कुठेतरी अश्लील प्रकार केले जातात, मुलींना छेडलं जातं. अनेकदा मुलींकडून अनुचित कपडे घालून, कुठे लहान तोकडे कपडे घालून या ठिकाणी आलं जातं आणि त्यानंतर या ठिकाणी जो तळ्यातला गणपती आहे या गणपतीच्या मंदिरात सुद्धा अशाच पद्धतीने अनेक मुली जातात ज्यांचे कपडे ठीकठाक नसतात, पारंपरिक पोशाखात नसतात असं म्हणण्यात आलं होतं. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये इतर धर्मीय सुद्धा लोक या ठिकाणी येत असतात आणि त्यामुळे कुठेतरी या कार्यक्रमामध्ये काही अनुचित गोष्टी घडत असतात, ज्या गोष्टी घडायला नकोत असं म्हणत खरं तर हा विरोध जो आहे तो अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी केलेला होता. मात्र हा कार्यक्रमाला विरोध नसून केवळ या कार्यक्रमामध्ये जे काही घडतंय त्याला आमचा विरोध आहे असं या संघटनांनी आता स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि या संघटनांनी दिलेल्या स्पष्टीकरणानंतर खरं तर हा कार्यक्रम होणार असल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलंय. आयोजकांनी जे काही परिपत्रक काढलेलं होतं या पत्रकामध्ये असं म्हटलेलं होतं की मुळातच ज्या काही हिंदुत्ववादी संघटनांनी या कार्यक्रमाला विरोध केलेला आहे त्या विरोधामुळेच आम्ही हा कार्यक्रम रद्द करत आहोत. मुळातच जर इथे तसं काही घडलं, अनुचित जर काही घडलं, कार्यक्रम घेतला आणि मग हिंदुत्ववादी संघटनांनी जर इथे काही घडवून आणलं तर मात्र कुठेतरी पोलिसांवरती या सगळ्याचं खापर फोडलं जाईल. मुळातच पोलीस हे सणासुदीच्या काळामध्ये प्रचंड मेहनत करत असतात, कष्ट करत असतात, त्यांची सेवा बजावत असतात. असं असताना पोलीस प्रशासनावरती जास्तीचं ताण येऊ नये म्हणून आम्ही हा कार्यक्रम रद्द करतोय असं म्हटलेलं होतं. मात्र अखेर हा कार्यक्रम आता होणार आहे आणि मुळात या कार्यक्रमाला विरोध नेमका कशासाठी केला जात होता हे सुद्धा हिंदुत्ववादी संघटनांकडून आता सांगण्यात आलंय.
जय भवानी, जय शिवराय, जय गोमाता. मी आपला लाडका हेमंत गायकवाड, गोरक्षक, अखिल भारत कृषी गोसेवा संघ, समस्त हिंदू आघाडी, बजरंग दल व हिंदू प्रतिष्ठान. काल मी जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यावरती अनेक लोकांनी कमेंट केलेले आहेत. कमेंट म्हणजे न्यूजवाल्यांनी वगैरे वेगळे कमेंट केले आहे किंवा ते जे कार्यक्रमाचे आयोजक आहेत त्यांनी कमेंट केली किंवा त्यांनी चुकीची माहिती न्यूजवाल्यांना किंवा पोलिसांपर्यंत पोहोचली की आम्ही कार्यक्रमाचा विरोध केला आहे. पण त्या कार्यक्रमाचा विरोध असं करण्याचं कारण असं आहे की त्याचं गांभीर्य तुम्ही जाणून घ्या. त्या कार्यक्रमामध्ये पहिली गोष्ट म्हणजे मुलींना छेडछाड होती, दुसरी गोष्ट म्हणजे तिथं नंगानाच चालतो, तिसरी गोष्ट म्हणजे बेकायदेशीरपणे मंदिरामध्ये कुठल्याही प्रकारचे कपडे घालून जातात. गणपती बाप्पाचं मंदिर हे आमचं श्रद्धास्थान आहे, तिथं तुम्ही बेकायदेशीर कपडे घालून यायचं नाही. चौथी गोष्ट म्हणजे धर्मविरुद्ध गाणे, म्हणजे आमच्या धर्माची तिथं प्रतिमेला काळ फासलं जातं धर्मविरुद्ध, ह्यासाठी आम्ही तिथं विरोध केलेला आहे. आम्ही कार्यक्रमाला विरोध नाही केला. तिथं खूप मोठ्या प्रमाणात घाणेरड्या प्रकारे खूप काहीतरी गोष्टी चालतात, त्या गोष्टीमुळेच आम्ही विरोध केलेला आहे, बाकी दुसरं काहीही कारण नाही. आम्ही हिंदू सणाला हिंदूच लोक जर विरोध करायला लागले तर कसं व्हायचं? ही बेकायदेशीरपणे घाणेरडी माहिती पोलिसांपर्यंत किंवा न्यूजपर्यंत पोहोचवली. माझी सर्व धर्मबंधूंना विनंती आहे की उद्या रात्री म्हणजे परवा दिवशी पहाटे 4 वाजता सर्वांनी सारसबाग गणपतीला जमायचं आहे. कोणी कितीही विरोध केला तरीही आपण आपला कार्यक्रम हा 100% घेणारच आणि जे चुकीचं घडणार त्याला आपण विरोध करणार. त्यानंतर माझ्यावरती गुन्हा दाखल झाला तरीही मला काहीही प्रॉब्लेम नाही. जय भवानी, जय शिवराय.
हिंदुत्ववादी संघटनांनी या कार्यक्रमाला विरोध केल्याच्या बातम्या व्हायरल झाल्याच्या नंतर खरं तर आयोजक आणि या संघटनांची सुद्धा बैठक झालेली आहे. त्यामध्ये नेमका विरोध कशाला आहे याविषयी चर्चा करण्यात आली. मुळात हा जो काही विरोध होता हा इथल्या दिवाळी पहाटच्या कार्यक्रमाला नसून केवळ या कार्यक्रमामध्ये जे काही चुकीचं घडतंय त्याला विरोध होता. त्यामुळे ते चुकीचं घडू नये आणि बाकीचा कार्यक्रम जसाच्या तसा दरवर्षी सारखाच उत्साहामध्ये साजरा व्हावा असंच हिंदुत्ववादी संघटनांना सुद्धा वाटत होतं. तशा पद्धतीचं आवाहन सुद्धा त्यांनी पुणेकरांना केलं की तुम्ही सुद्धा या, आम्ही सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहोत. त्यामुळे आता या सगळ्याच्याच नंतर खरं तर आयोजकांनी हा कार्यक्रम गेले 25-28 वर्ष जशा पद्धतीने साजरा केला जातो तशाच पद्धतीने यंदाच्या वर्षी सुद्धा साजरा होणार असल्याचं जाहीर केलंय. पुणेकरांसाठी सारसबागेतली ही दिवाळी पहाट म्हणजे अतिशय महत्त्वाचा दिवस असतो, पर्वणी असते आणि तशाच पद्धतीची पर्वणी यंदाच्या वर्षी सुद्धा पुणेकरांना नक्कीच मिळणार आहे. कॅमेरा पर्सन हर्षद मुजुमदार सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.